पाण्याविषयी जर चळवळ उभी करायची असेल तर संपूर्ण समाजानं पाण्याचं सुयोग्य व्यवस्थापन करायला हवं. देशाचा समृद्ध विकास घडवायचा असेल तर ही आपली सामूहिक जबाबदारी आहे. हरित क्रांती, सफेद क्रांती या क्रांतीनंतर पाण्याच्या संकटाला सामोरं जाण्यासाठी समाजानं जलसाक्षर होऊन जलक्रांती घडवण्याची गरज आहे. थेंबभर पाण्यासाठी अनेकांना कष्ट आहेत, प्रत्येक थेंब जिरवण्याचा संदेशही स्पष्ट आहे.
प्रत्येक थेंब जिरवण्याचा संदेशही स्पष्ट आहे.
हिरवाईची सृष्टीसाठी जल हे जीवन आहे, समृद्धीच्या जगण्यासाठी जल संजीवन आहे.
समृद्धीच्या जगण्यासाठी जल संजीवन आहे.
आजपासून त्यासाठी शपथ मी घेत आहे, जपून पाणी वापरण्याची सुरुवात मी करत आहे.
जपून पाणी वापरण्याची सुरुवात मी करत आहे.
प्रत्येक थेंब जिरवण्याची सुरुवात मी करत आहे, आजपासून त्यासाठी शपथ मी घेत आहे.
आजपासून त्यासाठी शपथ मी घेत आहे. आजपासून त्यासाठी शपथ मी घेत आहे.
मंडळाचे अध्यक्ष अमर हिरेसीकर. देखाव्याचे लेखन, सजावट, संकल्पना व model Piyush Shah. Recording musical stars Abhijit Saraf. संवाद योगेश तपस्वी, संतोष राजपूत, चैत्राली गुंडीवाले. विद्युत रोषणाई Rudra sounds and light and Naina electricals. Sainath Mandal trust सादर केलेला देखावा जलक्रांती, जलक्रांती.